माणसाचं आयुष्य ताणतणावाचं बनलं आहे. कुणाला नोकरी नाही म्हणून तो तणावात आहे, तर कुणाला नोकरी आहे म्हणून तो तणावात आहे. प्रत्येक जण आपापल्या अडचणी आणि संकटांना सामोरे जात आहे. मात्र कुठल्याही अडचणी किंवा संकटाचा पर्याय हा आत्महत्या नाही. तरीही अनेक जण जीव देण्यासारखं टोकाचं पाऊल उचलतात. virar च्या अर्नाळा police ठाण्यात कार्यरत असलेले पस्तीस वर्षीय police उपनिरीक्षक रतिकांत भद्रे शेट्टे यांनी काल दुपारच्या सुमारास बोळींज येथील आपल्या राहत्या घरी आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. आपल्या राहत्या घराच्या छताच्या हुकला चादरीच्या साह्याने गळफास घेऊन त्यांनी जीवन संपवले. त्यांच्या पश्चात पत्नी आणि दीड वर्षाची लहान मुलगी आहे. त्यामुळे त्यांच्या निधनाने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. virar च्या अर्नाळा police ठाण्यात कार्यरत असलेले रतिकांत भद्रे शेट्टे हे मागील चार ते पाच महिन्यांपासून नैराश्यात होते. त्यांच्या कुटुंबात एकामागून एक दुःखाचे डोंगर कोसळत होते. कोरोना काळात आई वडिलांचं छत्र हरवलं, तर आता काही महिन्यांपूर्वीच भावांचाही मृत्यू झाला होता. त्यामुळे सातत्याने येणाऱ्या दुःखांच्या घटनांनी ते नैराश्यात होते, अशी प्राथमिक माहिती आहे. मात्र त्यांनी टोकाचं पाऊल उचलत आपले जीवन संपवले. तर बोळींज police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून त्यांनी आत्महत्या का केली याचा शोध police घेत आहेत. दरम्यान या घटनेनं त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला असून police दलातूनही हळहळ व्यक्त होत आहे.